नमस्कार मित्रांनो, अचानक अजमेरमध्ये दैनिक नवज्योती नावाच्या वर्तमानपत्रात एक बातमी प्रसिद्ध झाली. या बातमीचा मथळा होता, श्रीमंताच्या मुली ब्लॅकमेलिंगला बळी. नुसताच मथळा नाही तर त्यासोबत कमरेपर्यंत शरीरावर कपडे नसणाऱ्या विद्यार्थिनीचा फोटो छापला होता. फोटोमध्ये विद्यार्थिनीचा चेहरा धुसर केलेला होता, तर तिच्या दोन्ही बाजूला असलेले पुरुष तिच्याशी घाणेरडे चाळे करत असल्याचं फोटोतून समजत होतं. त्यातील एक जण तर कॅमेराकडे बघून हसत होता. ही बातमी प्रसिद्ध होताच शहरात एकच खळबळ माजली. या बातमीबरोबरच एक एक करत अनेक फोटो देखील समोर यायला लागले. त्यानंतर या प्रकरणात एक दोन नव्हे तर तब्बल शंभर विद्यार्थिनींचे नग्न फोटो बाहेर आले. हे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण देशात एकच गदारोळ माजला. त्यामुळे एकोणावीसशे ब्याण्णवच्या राजस्थानच्या सरकारने हे प्रकरण सी I D व सी बी आयकडे दिले. ऐकूनही विश्वास न बसणाऱ्या या प्रकरणाच्या घटनाक्रमाची संपूर्ण माहिती चर्चिण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. हे देशातील सर्वात मोठे सेक्स स्कँडल असल्याचे म्हटलं जातं. या प्रकरणासंदर्भात बत्तीस वर्षानंतर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोर्टाने आपला निकाल दिला आहे, ज्या अंतर्गत अजमेरच्या स्पेशल पॉक्सो कोर्टाने अठरापैकी सहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली आहे. नफीस चिस्ती, नसीम उर्फ टार्झन, इक्बाल भाटी, सलीम चिस्ती, सोहेल गनी आणि सय्यद जमीर हुसेन या सर्वांना जन्मठेपेची शिक्षा दिली. उरलेल्या बारा आरोपींचं काय ते व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तत्पूर्वी हे भयानक प्रकरण चित्रपटालाही लाजवेल असे आहे. या प्रकरणाची सुरुवात एकोणावीसशे ब्याण्णवच्या एप्रिल मे महिन्याच्या सुरुवातीस झाली. आरोपींनी अजमेरच्या एका मोठ्या उद्योगपतीच्या मुलासोबत मैत्री केली. त्याला एका पार्टीला बोलावून दारू पाजली. त्यानंतर आरोपींनी त्या व्यक्तीचे अश्लील फोटो घेतले. याच फोटोंची धमकी देऊन आरोपींनी पीडित मुलाच्या मैत्रिणीला पोल्ट्री फार्मवर बोलवण्यास भाग पाडले. आलेल्या त्या मुलीवर दुष्कृत्य करून आरोपींनी तिचेही अश्लील फोटो काढले. त्यानंतर या फोटोवरून ते या मुलीलाही ब्लॅकमेल करू लागले. बदनामीपासून वाचण्यासाठी त्या तरुणीने तिच्या काही मैत्रिणींना आरोपींकडे नेले. त्यानंतर त्याही तरुणींवर अशाच प्रकारे दुष्कृत्य करून अश्लील फोटो काढण्यात आले. या सगळ्या घटना लोकांना न कळता व्हायच्या तरी कशा, असा प्रश्न आपल्याला आपसुकच पडतो. तर असं म्हणतात की त्यावेळी आरोपींची फोर व्हीलर गर्ल्स कॉलेजच्या बाहेर उभी राहायची. ते दर दिवशी वेगवेगळ्या मुलींना शहराच्या बाहेर नेऊन त्यांच्याबरोबर दुष्कृत्य करत असायचे. शहरातील एका फोटो स्टुडिओच्या लॅबमध्ये मुलींची नग्नचित्रे काढली जायची. अशा प्रकारे आरोपींनी एकापाठोपाठ एक पीडितांना जाळ्यात अडकवलं. या आरोपींचे राजकारण्यांशी लागेबांधे होते, त्यांची समाजात प्रतिष्ठा होती, त्यामुळे हे प्रकरण बाहेर येत नव्हतं. मग हे प्रकरण समोर आलं तरी कसं?
हे प्रकरण एकोणावीसशे ब्याण्णवचं आहे. अजमेर हे शहर त्या काळी लहानच होतं. आरोपी तेव्हा शहरात मोटारसायकल व कारमध्ये फिरायचे. काही लोकांना आरोपींची भीती वाटायची. आरोपींच्या ताकदीमुळे आणि त्यांच्या संबंधांमुळे त्यांची ही कृत्ये अनेक महिने समोर आली नाहीत. पण या घटनांविषयी काही जणांना माहिती होती. त्यात ज्या फोटो स्टुडिओमध्ये हे फोटो तयार केले जायचे त्या लोकांना यासंबंधी माहिती होती. एके दिवशी आरोपींनी काढलेले काही फोटो एका पत्रकाराच्या हाती लागले, पण ते छापावे की नाही या संभ्रमावस्थेत असतानाच नवज्योती या वृत्तपत्राने धाडसी निर्णय घेत ही बातमी छापली. यातून संपूर्ण देशात संतापाची लाट पसरली. ही बातमी वनव्यासारखी सगळीकडे पसरली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत सरकारने काही ठोस पावले उचलली. या प्रकरणाचा खटला बत्तीस वर्षे चालला. यामागे आरोपींना वेगवेगळ्या वेळी झालेली अटक, फिर्यादी पक्षाकडे आर्थिक पाठबळाचा अभाव, न्यायव्यवस्थेतील काही समस्या ही कारणे होती. प्रत्येक वेळी एखाद्या आरोपीला अटक झाली तेव्हा त्या खटल्याची सुनावणी नव्याने सुरू होत असे. अठरा आरोपींपैकी आता सहा जणांना जन्मठेप झाली, तर उरलेल्या बारा आरोपींचं काय? उर्वरित बारा आरोपींपैकी आठ जणांना एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती, पण त्यातील चार जणांना वरच्या न्यायालयाने निर्दोष मुक्त केले, तर चार जणांना दहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आली. उर्वरित चार जणांपैकी एकाने आत्महत्या केली, दोन जण निर्दोष तर एक जण अजूनही फरार आहे. तर आता वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने सहा आरोपींना बत्तीस वर्षानंतर दिलेली जन्मठेप म्हणजे पीडितांसाठी न्याय आहे काय? Justice delayed is justice denied. न्यायास विलंब म्हणजे न्याय नाकारणे होय. या उक्तीप्रमाणे खरंच या पीडितांना न्याय मिळाला काय? या नराधमांना कोणती शिक्षा द्यावी? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.